नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं आवडतं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आज आलोय मौजे वाकेश्वर, तालुका खटाव, जिल्हा सातारा. दिनांक 24 एप्रिल 2025 रोजी भव्य दिव्य ओपनचं जंगी मैदान आहे वडूज फाटीवरती. या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलोय. भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त ओपनचं भव्य दिव्य मैदान आहे वडूज फाटीवरती. ह्याचा आढावा घेण्यासाठी आलोय. आपल्यासोबत या ठिकाणी यात्रा कमिटी, ग्रामस्थ मंडळ वाकेश्वरकर उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ कसं नियोजन आहे 24 एप्रिल ओपन मैदानचं. या. मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो, या ठिकाणी आपल्यासोबत वाकेश्वर यात्रा कमिटी, ग्रामस्थ मंडळ, तरुण वर्ग उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ कसं नियोजन आहे 24 एप्रिल ओपन मैदानचं. निखिल, नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, हे भैरवनाथ देवाच्या यात्रेचं मैदान आहे, कसं नियोजन आहे?
हा. येत्या 24 तारखेला आमच्या गावच्या यात्रेचं पारंपरिक जवळजवळ आता किती वर्षाची परंपरा आहे ते आम्हाला पण माहित नाही, पण पहिल्यापासून पारंपरिक जुनं मैदान हा ही गावचं.
जुनं मैदान. बरं, हे कसं नियोजन आहे? वडूज फाटी घेतलेली आहे आपण, कसं नियोजन आहे?
काय झालंय, या वर्षी सगळीकडे गावात आम्ही लय जागा हुडकल्या, पण तशी काय जागा अवेलेबल नाही. कसं आहे, मला मागे जनावर असते ती माणसाची, कुठं पण घेऊन कामाचं नाही, ती घ्यायला मस्त जागा होत्या तशा.
बरोबर.
घ्यायचं असतं तर कुठं पण ऍडजस्ट झालं असतं, पण ही फाटी सगळ्यांना माहिती आहे कसं आहे ती. रान बिन रान पळाय मोकळं पटांगण, कुठं जरी काय जरी झालं तरी अडचण नाही कसली.
रान चांगलं आहे पळायला. थांबायला अडचण नाही.
गावात जागेत मागच्या वर्षी जी फाटी होती ना, त्यात काय मॅटर झाला, एक तर अख्खा सीमीच बाद झाला मागच्या वेळेस.
बरोबर. हो. बरोबर.
ती फाटी आहे तशी, पण जरा रान मग बैलांना पळाय त्रास होतो, मग बैलगाडी मालक फाटीवर नाराज होतो, म्हणून ही रान आम्ही निवडलं.
बरोबर. सोपं रान आणि चांगलं रान आहे.
हा, चांगलं रान.
आणि मित्रांनो, वडूज पाटील म्हटलं तर सगळीकडे माळ, कुठं काय खड्डा कुड्डा असं अडचण वगैरे काय नाही. पण निखिल, मैदान आपलं संघटने नियमानुसार अखेर भरती.
हो, 100% संघटनेच्या नियमानुसार. दरवर्षी ओळख वशीला तसला काही विषयच नसतो.
ओळख वशाला काय पाहुणरावळा गावची गाडी
तुम्हाला माहिती आहे मैदान कसं असतं ते, दरवर्षी एकदम रितसर आणि पारदर्शक मैदान होतं.
बरं, ऑनलाईन नोंदणी आपली कधी बसून चालू आहे?
ऑनलाईन नाव नोंदणी आम्ही बॅनर टाकला आहे, कधी ज्यांना करायचे त्यांनी ऑनलाईन नाव नोंदणी करू शकता.
बर. म्हणजे थोडक्यात चालू झाले.
हा, चालू झाली.
मित्रांनो, 24 तारखेला ओपनचं मैदान आहे वाकेश्वरकरांचं वडूज पाटीवरती आणि आज तारीख आहे 20. ऑनलाईन आणून या मैदानात चालू आहे. जर ओपनच्या बैलगाडी मालकांना ते आपण लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून यात्रा कमिटी, ग्रामस्थ मंडळ वाकेश्वर यांना सहकार्य करायचे. पण निखिल, दुसरं गाडी कमी जास्त आली, बक्षीस जाहीर दिली जाणार का?
हा, बक्षीस ही कसं यात्रेच आहे काय आमची आत्ता मागच्या महिन्यात पर्सनल रमेश अप्पाने घेतलेलं, त्यांच्या जवळजवळ 1.5 लाख तोटा झाला तरी त्याचा विचार नाही केला.
रितसर दिली.
आमच्या गावाला रितसरपणा आवडतो आणि हाय अशी पाकिट आधी भरून असते ती, त्यामुळे काय बक्षीस गाड्या येऊ नाही तर नाही येऊ.
नक्कीच.
पहिल्या 5 आल्या तरी तेवढ्या सोडून 5 नंबर होतो.
नक्कीच. बरं, आपला आता पल्ला किती असणार ओपन साठी?
शिवपाला एक 900 ते 950 फूट आहे आणि रान बघचाल तर एकदम गादीसारखं रान. ह्या रानाला म्हणायचं पण नाही, असं जरी लहान जरी खोंड असला तरी तो पळू शकतो आणि मोठा जरी बैल असला तरी पळू शकतो. एकदम गादीसारखं रान आहे, जास्त रवत पण नाही आणि मार पण लागत नाही.
नक्कीच.
त्यामुळे लहान बैलांना पण आणि मोठ्या भाज्या बैलांना पण पळायला एक नंबर रान आहे.
नक्कीच. मित्रांनो, एक 900 फूट पल्ला असेल आणि ओपनचं राणा वडूज फाटे आपल्याला माहिती आहे आता, आणि पळायला कसलीच अडचण नाही. मैदान चांगलं आहे, यात्रेचं मैदान आहे. गावातले तरुण वर्गात आपल्यासोबत वाकेश्वर गावचे सरपंच आणि प्रसिद्ध बैलगाडी मालक आहेत. त्यांच्या वडिलांनी म्हणजे एक इतिहासात नोंद आहे, वडिलांची अजून नाव घेतलं जातं. नाना माळी म्हणलं वाकेश्वरचे की जुन्या बैलगाडी मालकांना माहिती आहे. त्यांचे चिरंजीव आहेत अतुल राऊत आहेत आपल्यासोबत, ते सुद्धा या ठिकाणी बैलगाडी मालक आहेत. त्यांच्याकडून थोडं जाणून घेऊ कसं नियोजन आहे. सरपंच नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल यात्रेचं मैदान, आता सरपंच आहे तुम्ही गावचं, कसं होईल मैदान?
नाही, यात्रेत एक नंबर. मागच्या वेळी जसं झालं, मागच्या वेळी पण आमच्या बक्षात एक रुपया कोणाला कमी भेटला नव्हता.
हा. हो.
बैलांना पळायला रान नव्हतं आमच्याकडे आहे, पण कसं झालंय कांद्याच्या अभावामुळे आणि आयरनीमुळे बैलांना इजा होईल म्हणून आम्ही हे मैदान पूर्ण मैदान पळण्याजोगं आहे. खालनं सोडल्यापासून बांधण्यापासून म्हणजे कुठलीच अडचण येणार नाही इथं त्या मैदानाला.
बरोबर.
आणि एवढ्या वर्षाचा आहे, कुठेही गालबोट लागून देणार नाही. गाड्या कमी उद्या जास्त उद्या म्हणजे असं काहीच होणार नाही. वशील बाई तर विशेष येत नाही, कारण आमच्या गावात घरटी बैल आहेत.
बरोबर.
आम्ही बाहेर पळतोय, कुठलाही बैल आला कुठलाही बैल मागच्या वेळी आणि काय आलंय 4-5 वर्ष शर्यती लागोपाठ झालं, कोणाला प्रत्येकाने अनुभव घेतला वाकेश्वरचा, त्यामुळे काय तो विषय होणार नाही की बाबा कुठली गाडी मधनं पडली कुठल्या काय गेलं.
बरोबर.
सगळ्या चिट्ट्या रास्त भरणीनं निघतील, म्हणजे जे आहे ते लॉट निघतील, काय निघतील, जे जे नियम आपलं त्या संघटनेचे नियम आहेत त्याप्रमाणे कुठेही गालबोट लागणार नाही, या गोष्टीची आम्ही काळजी घेऊ.
नक्कीच. बाकी गाडी कमी जास्त आली बघ सर.
नाही नाही, त्यांनी सांगितलं यात्रेचं मैदान आहे, गाडी कमी जास्त येऊ, आपली कसं असते प्रथा आहे, प्रथा चालू राहावी. आणि उन्हाळी पडावा आम्ही गाड्याचं एक जजमेंट बांधलेलं आहे की समती बाबा लमसम जिकडे चालतात ना तशा गाड्या येणारच आहेत.
परंपरा चालू आहे. बरोबर.
कारण मधनच 5 फाट्या जरी 6 फाट्या पडल्या तरी 10-12 फाट्याचं अंतर आहे, काही अडचण येणार नाही.
नक्कीच.
फाट्या अजून उजळून घेणार आहे, सगळं जिथल्या तिथं होऊन जाईल.
हो.
आणि महत्वाचा विषय जे लहान बाबांना आता म्हणजे आदतचे बैल आहेत किंवा कोण आहेत काय, प्रत्येकाला पळण्याजोगं राहणार इथं, काय असं विषय अडचण येणार नाही.
नक्कीच. बरं सरपंच, आता जातो आता बैलगाडी मालकांना काय सांगाल तुम्ही?
नाही नाही, सगळ्यांनी आता सांगायचं काय, प्रत्येक जण रोज पळतोय.
हो.
माझं म्हणणं काय, आता तालुक्यावर पळतोय, बाहेर जाऊन पळतोय, चांगलं मैदान आहे. कसं होतंय दुका आता काल ड्रायव्हर लागले एका तुम्ही बघितलं ते काय योगायोगाचा विषय येतोय, पण या मैदानावर आजपर्यंत असा कुठला किस्सा घडला नाही.
हो. बरोबर.
बैल जरी कुठं जरी बाहेर गेला तरी आज तुम्ही परत दाखवतो फिरवून दाखवा.
बैलाला काय अडचण नाही.
आम्ही बी काय विचार केलाय माहितीये का, की बैलांचा मालकाचा बांधण्याचा सगळा विचार करून सगळ्या गोष्टी केलेल्या इथे.
नक्कीच.
परमिशन काय असेल ते आम्ही 1-2 दिवसात टाकून देऊ, म्हणजे आता झालेलं आहे परमिशन ते पण सोडून देऊ, काय अडचण नाही तशी.
हो. नक्कीच. तर जाता जाता पुन्हा एकदा माझी बैलगाडी मालकांना विनंती आहे, वाकेश्वर मैदानाची ऑनलाईन नोंदणी सुरू आहे.
24 तारखेला मोठ्या संख्येनं ऑनलाईन नोंदणी करून उपस्थित राहा आणि मैदानात शोभा वाढवा. फाटी तुम्हाला पुन्हा एकदा, वडूज फाटी सगळ्यांना माहिती आहे. आजूबाजूला म्हणाल तर सगळा मोकळा परिसर आहे. कुठल्याही प्रकारे इजा बैलाला होण्यासारखं कुठलंही या ठिकाणी म्हणजे कुठं विहीर, आड, खड्डा कुड्डा असलं काय नाही. त्यामुळं लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून यात्रा कमिटी ग्रामस्थांना सहकार्य करा. आणि मित्रांनो, इथं म्हणाल तर आता गेल्या वर्षी मागच्या 2-3 वर्षात बघितलं आपण, कुठल्याही प्रकारे ओळख चालत नाही. रितसर पारदर्शक आणि बक्षीस रितसर जातात. त्यामुळं मोठ्या संख्येने उपस्थित राहून 24 तारखेला वाकेश्वर मैदानात शोभा वाढवा. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांग भलं, भैरवनाथाच्या नावानं
चांगलं.